नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या 156 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 23वा भाग आहे. या मालिकेमध्ये आपण मराठी आडनावं कोणकोणत्या प्रकारावरून पडले असतील किंवा कोणकोणत्या गोष्टीवरून पडले असतील त्याचं वेगवेगळ्या भागांमध्ये वर्गीकरण करून त्या आडनावांचा थोडाफार शोध घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. आपले पुष्कळ मित्र असे आहेत की ज्यांना त्यांच्या आडनावाचं मूळ सापडत नाही किंवा आडनावाचा अर्थ उमगत नाही. पुष्कळदा असं होतं की ती आडनावं आपल्या आजूबाजूलाच असतात, परंतु आपल्याला कळत नाहीत. अशीच काही आडनावं आज आपण चलनी नाण्यांच्या स्वरूपामध्ये शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. उदाहरणार्थ जुन्या काळामध्ये सोन्याचे Hon असत, तांब्याची नाणी असत, त्यानंतर चांदीची नाणी असत, काही नाण्यांचे जे प्रकार असत त्यांना फारसी भाषेमध्ये नावं असत आणि या नाण्यांच्या नावांवरून पण काही आडनावं पडलेली आहेत. परंतु आपलं कधी तिकडे लक्षात जात नाही की अशी पण आडनावं पडू शकतात. या भारत देशामध्ये मराठी आडनावांमध्ये जेवढी विविधता आहे आणि जितक्या प्रकारची म्हणून आडनावं आहेत तेवढी दुसऱ्या कुठल्याही राज्यामध्ये सापडत नाहीत. म्हणजे मराठी आडनाव कशावरून पडलं असेल याचं काही एक खात्री देता येत नाही, असं तज्ज्ञांनी पण मागच मान्य केलं आहे. त्यामुळे नाण्यांवरून पण मराठी आडनावं पडलेली असू शकतात हे आपण मान्य करायला हरकत नाही. किंवा आपलं नाव किंवा आडनाव एखाद्या नाण्याच्या नावाशी जुळत असेल तंतोतंत, तर ते आडनाव किंवा आपले पूर्वज त्या नाण्याशी संबंधित कोणता तरी व्यवसाय किंवा कोणती तरी गोष्ट करत असले पाहिजेत आणि त्या अनुषंगाने आपण शोध घेतला पाहिजे आणि त्याचं थोडंसं आपल्याला मार्गदर्शन व्हावं किंवा आपल्याला थोडा अंदाज यावा की आडनावं नाण्यांवरून आडनावं कशी पडतात, यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात Kimantu लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिले जे आडनाव आहे ते आपण सोन्याच्या नाण्यांवरून पडलेली आडनावं पाहूयात. सोन्याचा Hon असत असे, सोन्याच्या नाण्याला सर्वसाधारणपणे Hon म्हणलं जात असे. आपण Shivrai Hon म्हणतो, शिवाजी महाराजांनी जे सोन्याचं नाणं पाडलं. तसं इतर राजवटीमध्ये पण इतर राजांनी जी नाणी पाडली त्यांच्या नाण्याला पण मध्ययुगीन कालखंडामध्ये सर्वसाधारणपणे Hon म्हणलं जात असे. तर आपण आता आडनाव पाहूयात आणि नाण्याचं नाव पाहूयात. म्हणजे हे सोन्याचं नाणं आहे, त्याच्यावरून कुठलं आडनाव पडलं असेल. पहिलं आडनाव आहे गंबरे. हे गंबर नावाचा एक Hon होता, त्याच्यावरून आलेलं असू शकतं. मोहरे, Mohor नावाचा एक Hon अस्तित्वामध्ये होता सोन्याचा. पुतळे, सोन्याची नाणी असत मोठमोठी, त्यांना Putali म्हणत असत. काही स्त्रिया पण गळ्यामध्ये पुतळ्या बनवून घालत असत. तर पुतळे आडनाव या पुतळीवरून पण आलेलं असू शकतं, कोणत्या मूर्तीवरून येण्यापेक्षा. याकडे पण आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे. पुढचं आडनाव आहे सनगरे. हे Sangari नावाचा एक Hon अस्तित्वामध्ये होता. शिवरे हे आडनाव Shivrai होनावरून पडलेलं पण असू शकतं, शिवार या शब्दाव्यतिरिक्त.
पादशाहे हे आडनाव Padshahi होणावरून पडलेलं आहे. देवरे हे आडनाव Devrai होणावरून पण पडलेलं असू शकतं. देवरे आडनाव अनेक, एका आडनावाच्या अनेक उत्पत्ती सांगता येतात, तसं देवरे आडनावाची Devrai Hon ही पण उत्पत्ती सांगता येऊ शकते. अच्युत हे एक आडनाव आहे किंवा अच्युत हे एक आडनाव आहे, हे Achutrai नावाचा Hon होता त्याच्यावरून आलेलं असू शकतं. रामचंद्र आडनाव Ramchandrai होणावरून आलेलं असू शकतं. सतलामे हे सतलामी नावाचा एक Hon होता त्याच्यावरून आलेलं असू शकतं. इब्राहिम आडनाव आपल्याला मुस्लिम समाजामध्ये आढळतं, तर ते Ibrahimi नावाचा एक Hon होता त्याच्यावरून पण आलेलं असू शकतं. Tipaki नावाचं एक सोन्याचं नाणं होतं, कोणाला माहीत नसेल तर टिपके हे आडनाव Tipaki नाण्यावरून आलेलं असू शकतं. Dharwadi सुवर्ण Hon होता एक वेगळं, धारवाडकर हे आडनाव आहे किंवा धारवाडे हे जे आडनाव मराठीमध्ये आढळतं, अशी एक दोन आडनाव आढळतात, ते Dharwadi होणावरून पण आलेले असू शकतात. Kaveri Pak नावाचं एक सोन्याचं नाणं होतं जुन्या काळात, तर त्याच्यावरून कावेर किंवा कावेरे किंवा Kaveri ही आडनावं या Kaveri Pak होणावरून आलेले असू शकतात. Chandawadi नावाचा Hon होता, तर चांदवडे हे आडनाव हे Chandawadi होणावरून पण आलेलं असू शकतं. वेंगुर्ला नावाचं सोन्याचं एक नाणं होतं. आता या सोन्याचं नाणं गावाच्या नावावरून सोन्याचं नाणं पडलं का सोन्याच्या नाण्यावरून गावाचं नाव पडलं तो वेगळा विषय झाला. वेंगुर्ले हे जे आडनाव आहे किंवा वेंगुर्लेकर हे जे आडनाव आहे ते गावाच्या नावावरून पण येऊ शकतं किंवा या सोन्याच्या जो Hon होता त्याच्यावरून पण येऊ शकतं. त्यानंतर बल्लारी किंवा बेल्लारे किंवा बेल्लारी असे आडनाव आपल्याला सापडतात. बेल्लारी नावाचं एक गाव पण आहे कर्नाटकामध्ये, पण बेल्लारी नावाचं एक सोन्याचा Hon देखील होता, हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. तर बेल्लारी या सोन्याच्या होणापासून पण हे बेल्लारी आडनाव आलेलं असू शकतं. अदवणे हे आडनाव आदवणी या सोन्याच्या नाण्यावरून आलेलं असू शकतं. देवनहाळे हे जे आडनाव आहे हे देवनहाळी नावाचं एक सोन्याचा Hon होता त्याच्यावरून येऊ शकतं. त्यानंतर न्यंकटे हे आडनाव आपल्याला याच्यामध्ये कर्नाटकमध्ये सापडतं, कन्नडमध्ये सापडतं, कन्नड मराठी मिश्रित भागामध्ये सापडतं किंवा न्यंकट व्यंकट असा त्याचा अपभ्रंश होतो. तर न्यंकटराई नावाचं एक सोन्याचा Hon होता त्याच्यावरून हे आडनाव आलेलं असू शकतं. त्रिसुळे आडनाव आपल्याकडे आढळतं, ते त्रिसुळी नावाचं एक सोन्याचं नाणं होतं त्याच्यावरून आलेलं असू शकतं. ताडपत्रे हे आडनाव आपल्याला सापडतं. आज आपण ताडपत्री म्हणजे जाडं भरडं कापड समजतो की जे गाडीवर टाकण्यासाठी किंवा सामान झाकण्यासाठी वापरतात, पण ताडपत्री नावाचं एक सोन्याचं नाणं होतं त्याच्यावरून पण हे ताडपत्री ज्यांचं कोणाचं मित्रांचं आडनाव आहे त्यांनी शोध घ्यायला काही हरकत नाही. त्या जाड्या भरड्या कापडावरून ताडपत्री आडनाव आलं नसेल त्यांचं कदाचित या ताडपत्री होणावरून पण आलेलं असू शकतं. फणसे हे आडनाव आहे, तर फणसे नावाचं किंवा फणस नावाचं पण एक सोन्याचं नाणं होतं जुन्या काळामध्ये, त्याच्यावरून आलेलं आहे.
कॅक्रम नावाचं एक नाणं होतं सोन्याचं. तर हे थोडं फॉरेनर नाव वाटतं कॅक्रम, पण आपल्याकडे जी कक्कड किंवा कक्कर किंवा काकडे ही आडनावं पडलेली आहे ती कदाचित कॅक्रमचा पण अपभ्रंश असू शकतात. हे आपण असू शकतात, आला असू शकतं असं म्हणतो, त्याचं कारण असं आहे की एका आडनावाच्या अनेक उत्पत्ती आहेत. एक आडनाव त्याच्या अनेक अर्थ सांगता येतात, तर कुठल्या अर्थाशी ते आडनाव जुळेल हे परिस्थितीजन्य पुराव्यावर अवलंबून आहे. एखादं आडनाव गावाच्या नावाशी जुळेल, म्हणजे वेंगुर्ला आडनाव आहे तर ते गावावरून पडलंय का नाण्यावरून पडलंय हे जर आपल्याला शोधायचं असेल तर आपल्याला परिस्थितीजन्य पुरावे शोधले पाहिजेत. पण सगळे जे काही संभावना आहेत, शक्यता आहेत, कुठल्या गोष्टीवरून ते आडनाव पडू शकतं त्या डोळ्यासमोर ठेवल्या पाहिजेत. म्हणून आपण नाण्यांच्या नावांची आडनावं जुळत आहेत ती थोडीशी इथे संभावनेसाठी पाहतोय, शक्यतेसाठी पाहतोय. ही झाली सोन्याची नाणी. आता चांदीची नाणी त्या काळामध्ये जी प्रचलित होती त्याच्यावरून पण काही आडनावं पडलेली आहेत किंवा पडलेले असू शकतात. शहाजनी नावाचं एक चांदीचं नाणं होतं, त्याच्यावरून शहजनी आडनाव जे आढळतं ते आलेलं असू शकतं. Alamgiri रुपया नावाचं एक नाणं जुन्या काळामध्ये प्रचलित होतं, त्याच्यावरून आलमे आणि रुपे ही दोन आडनावं आलेले असू शकतात, कारण चांदीला आपण रुपये म्हणतो एक प्रकारे, त्यामुळे आलमे आणि रुपे ही दोन आडनावं ही Alamgiri रुपयावरून पण आलेली असू शकतात. अशरफ आडनाव जे मुस्लिम समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतं ते Ashrafi नावाचं एक चांदीचं नाणं होतं, त्याच्याशी पण त्याचा संबंध जोडला जाऊ शकतो. Zeferin नावाचं चांदीचं नाणं होतं, त्याच्यावरून झेफरे हे आडनाव आहे मराठीतलं ते आलेलं असू शकतं. Abbasi नावाचं एक चांदीचं नाणं होतं, त्याच्यावरून अब्बास हे आडनाव आलेलं असू शकतं. Mahmudi चांदीचं नाणं होतं, त्याच्यावरून महमुदे हे आडनाव आलेलं असू शकतं. Lari नावाचं एक चांदीचं नाणं होतं जे आदिलशाही मुलखामध्ये चालत असे, त्याला लारे हे पण आडनाव Lari या नावावरून आलेलं असू शकतं. आता पुढची आपण तांब्याची नाणी बघूयात. Shivrai नावाचं तांब्याचं नाणं होतं, त्याच्यावरून शिवरे आडनाव आलेलं असू शकतं. Ruka नावाचं एक तांब्याचं नाणं होतं, त्याच्यावरून रुके नावाचं आडनाव आलेलं असू शकतं. Paisa नावाचं तांब्याचं नाणं होतं, आज आपण पैसा शब्द वापरतो, तर पैसाळे नावाचं जे आडनाव आहे ते कदाचित या पैसा या नाण्यावरून पण आलेलं असू शकतं. Dam नावाचं एक तांब्याचं नाणं होतं, दामजी नावाचं जे आडनाव आहे मराठीमध्ये ते कदाचित या Dam आडनावावरून नाण्यावरून आलेलं असू शकतं. Adaka नावाचं एक तांब्याचं नाणं आहे, तर त्या Adaka नावावरून एक अडकमोल म्हणून आडनाव आहे, आपल्याला थोडं ऐकायला विचित्र वाटतं पण मराठीमध्ये आहे अडकमोल नावाचं आडनाव, हे या Adaka या तांब्याच्या नाण्यावरून आलेलं असू शकतं. जितल नावाचं एक तांब्याचं नाणं आहे, त्याच्यावरून जितले हे आडनाव आलेलं असू शकतं. Shivrai Paisa नावाचं एक चांदीचं नाणं होतं, सॉरी तांब्याचं नाणं होतं, त्याच्यावरून शिवरकर हे आडनाव आलेलं असू शकतं. बाजार रुक्को Paisa नावाचा एक पैसा होता, बाजार रुक्को Paisa, याच्यावरून बाजार हे आडनाव आलेलं असू शकतं. Mahmudi नावाचं पण तांब्याचं नाणं होतं, जसं चांदीचं होतं तसं त्याच्यावरून महमूद हे आडनाव आलेलं असू शकतं. आता काही जी नाण्यांची नावं आहेत ती नाण्यांची नावं ही फारसी भाषेमध्ये आहेत, ती फारसी भाषेमधल्या नावांवरून पण मराठीमध्ये काही आडनाव आलेले असू शकतात. आपण पाहतो की फारसीचा फार प्रभाव होता मराठीवर 400 वर्ष, त्याच्यामुळं काही मराठी आडनावं आहेत किंवा मुस्लिम समाजातली आडनावं आहेत, ही नाण्यांची जी फारसी नावं आहेत फारसी भाषेतली त्याच्यावरून पण आलेली असू शकतात. तर काही फारसी भाषेतली आपण नाण्यांची नावं बघूयात आणि त्या नाण्यांवरून कुठली आडनावं आलेली असू शकतात ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. पहिलं जे आडनाव आहे ते म्हणजे अकबरी. तर अकबरी हे फारसी नाण्याचं एक नाव आहे. अकबरीवरून अकबरे हे नाव आलेलं असू शकतं. त्यानंतर मगाशी आपण पाहिलं Ashrafi हे फारसी नाव आहे, त्याच्यावरून अशरफे किंवा अशरफ ही दोन आडनावं येऊ शकतात. Ibrahimi किंवा Ibhrami एक नाण्याचं नाव आहे फारसीमध्ये, त्याच्यावरून इभरते हे मराठी आडनाव आलेलं असू शकतं. कलदार हे एक नाण्याचं नाव आहे फारसीमध्ये, त्याच्यावरून कलदार किंवा कलदारे ही दोन नावं आलेली असू शकतात. Kharda, आज आपण ज्याला म्हणतो मराठीमध्ये Kharda शब्द आहे, पण Kharda हे फारसी भाषेमध्ये नाण्याचं नाव आहे, त्याच्यावरून मराठीतलं खरदे, खडगे किंवा खरदे ही जी नावं आहेत आडनावं ही आलेली असू शकतात. Chillar हा पण फारसी शब्द आहे, नाण्यांसाठी वापरला जाणारा फारसीमध्ये. चिल्लरे हे जे आडनाव आहे किंवा Chillar हे पण आडनाव आहे मराठीमध्ये, ही दोन आडनावं या Chillar शब्दावरून फारसीच्या आलेली असू शकतात. Diram हे दोन आण्याचं एक चांदीचं नाणं होतं फारसीमध्ये, किंवा दोन आण्याच्या चांदीच्या नाण्याला Diram असं म्हणलं जात असे फारसीमध्ये, त्याच्यावरून मराठीतली दिरमे हे जे आडनाव आहे ते आलेलं असू शकतं. फद्या नावाचं एक नाणं होतं फारसी भाषेमध्ये, त्याच्यावरून फदे हे जे मराठीतलं आडनाव आहे ते आलेलं असू शकतं. महमदी ना आपण फारसीत शब्द आहे, मगाशी आपण पाहिलं, महमदी आडनाव त्याच्यावरून आलेलं असू शकतं. Mohor हा पण फारसी शब्द आहे, सोन्याच्या नाण्याला Mohor म्हणलं जातं फारसीमध्ये, त्याच्यावरून मोहोरे हे किंवा मुहारे किंवा मोहारे ही जी आडनाव आहेत मराठीतली ती आलेली असू शकतात. रेजई हा एक किरकोळ Chillar नाणं ज्याला असतं त्याला रेजई म्हणतात फारसीमध्ये, त्याच्यावरून रेजे किंवा रेजई ही जी आडनावं मराठीमधली आहेत ती या रेजई नावावरून आलेली असू शकतात. Satrami हा पण फारसी शब्द आहे, मगाशी आपण पाहिलं, Satrami आडनाव त्याच्यावरून आलेलं असू शकतं. आणि हाली नावाचं एक निजामकालीन नाणं होतं, ते हाली नावावरून हाले हे मराठी आडनाव आलेलं असू शकतं. आपण खात्रीने सांगू शकत नाही पण असू शकतं, अनेक उत्पत्ती दिल्या जाऊ शकतात. आता इथे ही जी काही मी नाण्यांची नावं सांगितली, आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल की ही नाणी कुठून आणली मी सगळी किंवा माहिती कुठून आणली. तर ही नाणी जी माहिती आहे त्याच्यावर भरपूर पुस्तकं लिहिली गेलेली आहेत चलन व्यवस्थेवर भारतातल्या जी चलनं अस्तित्वात होती त्याच्यावर इंटरनेटवर पण माहिती उपलब्ध आहे. आणि आपण एक व्हिडिओ बनवला आहे आधीच आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे शिवकालीन चलन व्यवस्था म्हणून. अजून आपण चलनी नाण्यांच्या संदर्भामध्ये माहिती देणार आहे, म्हणजे प्रत्येक नाण्याच्या इतिहासाचा माहिती देणार आहे. ही जी नाण्यांची आता मी तुम्हाला नावं सांगितली त्या प्रत्येक नाण्याचा इतिहास सांगणारा एक व्हिडिओ मालिका आपण बनवणार आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक नाण्याचा इतिहास येईलच. तर कृपया खाली कोणी या व्हिडिओच्या प्रतिक्रियेमध्ये प्रश्न विचारू नका की हे नाण्यांचे शब्द तुम्ही आणले कुठून, त्याचा आपण अभ्यास केलेला आहे, आपल्याकडे त्याची माहिती पण आहे आणि वेळ मिळाला की आपण त्याच्यावर मालिका बनवणारच आहोत. बाकी हा एक जो आपण शोधक बुद्धीने शोध घेतो होतो आडनावांचा, ती जी चलनी नाणी आहे ती चलनी नाण्यांवरून पडलेली मराठी आडनावं ही आपल्याला कशी वाटली, ही माहिती आपल्याला कशी वाटली अवश्य प्रतिक्रियेमध्ये कळवा.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचेल असं पहा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या 156 भागांच्या मालिकेतल्या वेगवेगळ्या भागांमधून आपल्याला किमान 5 ते 6 हजार मराठी आडनावांची आणि त्यांच्या प्रकारांची माहिती होऊ शकेल. हे अशा प्रकारचे संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला या चॅनलचं उद्दिष्ट आवडलं असेल तर आपल्याला मदत करण्याची इच्छा असेल, सपोर्ट करण्याची इच्छा असेल, आपल्याकडे तेवढी संसाधनं उपलब्ध असतील तर कृपया चॅनलची मेंबरशिप घ्यावी ही विनंती. इतिहासाचं असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. उद्या भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.